हॅलो फ्रेंड्स, मी संगीता, संगीता क्रिएशन्समध्ये आज आपण एक नवीन सध्या खूप ट्रेंड असलेली ही ब्लाउज डिझाईन आहे. सध्या ही ब्लाउज डिझाईन खूप शिवली जाते, त्यामुळे मी तुम्हाला ही ब्लाउज डिझाईन कशी शिवायची आहे ते दाखवत आहे. तर इथे ब्लाऊजचं मेजरमेंट पाहूया. पूर्ण उंची आहे प टोटल पंधरा इंच, एक इंच प्लस केलेला आहे एक्स्ट्रा. आर्मोल आहे सव्वा सहा इंच आणि शोल्डरही आहे पावणे सहा इंच. तर आता आपण इथं गळा घेणार आहोत अडीच इंच. अडीच इंचावर मी मार्किंग करून घेत आहे. आता अडीच इंचावर मार्किंग केली की आपण गळा खोली घेणार आहोत. त्याआधी आपण खालच्या बाजूने साडेतीन इंचावर एक मार्किंग करायचं आहे. आता मी ते साडेतीन इंच मेजरमेंट घेतला आहे आणि मार्किंग करून घेतलेला आहे. आता वरचा आपण गळा रुंदी घेतला आहे अडीच इंच, त्याचप्रमाणे खालचा पण गळा घेणार आहोत. अडीच इंचच रुंदी घ्यायची आहे गळ्याची आणि हा बॉक्स आखून घ्यायचा आहे. हे अशा पद्धतीने हा बॉक्स आखून घ्यायचा आहे. आता हा बॉक्स आखून झाला की खालच्या गळ्यापासून वरती तीन इंचावर एक मार्किंग करायचं आहे आणि इथे पण एक छोटासा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आता आपण इथे गळ्याला थोडासा त्रिकोणाकार शेप देणार आहोत. तर अशा पद्धतीने इथे असा त्रिकोणी शेप देऊन घ्यायचा आहे आणि खालच्या बाजूला आपण जी साडेतीन इंचाचं मार्जिन ठेवलेलं होतं तिथपासून खाली पुन्हा साडेतीन इंचाचं मार्जिन सोडायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने इथे पण साडेतीन इंचाचं मार्किंग सोडायचं आहे आणि हे स्केलच्या साहाय्याने आखून घ्यायचं आहे. आता वरती जो त्रिकोणाकार आकार दिला आहे त्याच्यावरती थोडासा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. आता त्याआधी मी तुम्हाला इथे थोडंसं कटिंग करून दाखवते, नंतर आपण ह्याला गळ्याचा गोल आकार देऊया. तर मी खालचा भाग अगोदर कटिंग करून घेतलेला आहे आणि हा वरचा त्रिकोणाकार भाग पण मी आधी कट करून घेते आणि मग वरच्या गळ्याला मी तो गोलाकार देणार आहे. इथे पहा, इथे थोडासा गोल असा आकार देऊन घ्यायचा आहे. हा गळा खूप सुंदर दिसतो. अशा पद्धतीने आता खालच्या बाजूचं कटिंग झालेलं आहे आणि वरचा जो आपण नेकला गोल राऊंड दिला आहे तो पण कट करून घ्यायचा आहे. आणि हे जे अस्तरचं मेन कापड आहे ते आणि जे ब्लाऊजचं कापड आहे ते इथे सेपरेट करून घ्यायचे, कारण हे दोन पार्ट आहेत. आता ह्यांना आपण सुईच्या बाजूने मार्किंग केलेलं आहे आणि अस्तर त्यावरती ठेवून आतल्या बाजूने ठेवून मग हे सिलाई मारून घेतलेली आहे. अशा पद्धतीने गळ्याच्या कडेकडेने क्वार्टर इंच सिलाई मार्जिन ठेवून सिलाई मारून घ्यायची आहे आणि खालच्या बाजूने पण पूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे. आता तुम्हाला इथे तुम्ही हवं तर कॅनव्हास वापरू शकता, पण मी ते कॅनव्हास वापरलेलं नाही. त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूलाही सेम खालच्या बाजूने आणि पूर्ण नेक जो राऊंड आहे आणि जो आपण त्रिकोणी आकारचा जो गळ्याला शेप दिला आहे छोटासा, तो तिथे पण एक क्वार्टर इंच शिलाई मार्जिन सोडून हे पूर्ण शिलाई मारून घ्यायचं आहे.
शिलाई मारताना अस्तर किंवा कापड गोळा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि मग शिलाई मारून घ्यायची आहे. एक्स्ट्राचं कापड जे आहे ब्लाऊजचं ते कट करून घ्यायचं आहे. त्याआधी आपण गळ्याचा भाग आहे तो कट करून घेऊया आणि ह्याला छोटे छोटे कट द्यायचे आहेत आणि मग फोल्ड करून घ्यायचा आहे. पण इथे प्लेन मऊ कापड असल्यामुळे इथे कट दिलेले नाही मी. आणि हा जो टोक आहे तो व्यवस्थित एखाद्या टोकदार वस्तूच्या साहाय्याने काढून घ्यायचा आहे आणि मग हाताने व्यवस्थित फिनिशिंग देत जो काही गळा आपण कटिंग केलेला आहे आणि स्टिचिंग केलेला आहे त्यावरती दापटीप मारून घ्यायची आहे. पण दापटीप मारताना काळजी घ्यायची की फिनिशिंग किंवा गळ्याचा आकार कुठेही चुकणार नाही. हाताने व्यवस्थित हे पहा अशा पद्धतीने फिनिशिंग करायचं आहे आणि मगच पूर्ण गळ्याच्या कडेने दापटीप मारून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने आता हा गोल राऊंड आहे यालाही सेम त्याच पद्धतीने दापटीप मारायची आहे. मैत्रिणींनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असताल आणि तुम्हाला असेच वेगवेगळ्या प्रकारच्या blouse design, sleeve design, dress design पाहायचे असतील, कटिंग स्टिचिंग शिकायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अपलोड केलेले व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल आणि कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. आता साईडचं जे अस्तरचं कापड आहे त्यालाही आपण शिलाई मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचं जे काही कापड आहे ब्लाऊजचं ते कट करून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे पूर्ण. आता एक भाग तयार झालेला आहे. आता आपण सेकंड पार्टचं पण त्याच पद्धतीने स्टिचिंग करून घेतलेलं आहे. ह्याला पण मी छोटे छोटे कट देऊन घेत आहे आणि हे जे नेक राऊंड आहे किंवा नेकचा जो त्रिकोणी भाग आहे त्याचं जे मधलं कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे आणि मग हे फोल्ड करून घ्यायचं आहे. एखाद्या टोकदार वस्तूच्या साहाय्याने जे काही टोक आहे नेकचं ते व्यवस्थित काढून घ्यायचं आहे आणि मग गळ्यावरती हाताने फिनिशिंग देत पूर्ण गळ्याला दापटीप मारून घ्यायची आहे. हे अशा पद्धतीने दापटीप मारून झाली की साईडचं जे अस्तरचं कापड आहे त्यालाही शिलाई मारून घ्यायची आहे आणि जे एक्स्ट्राचं मेन ब्लाऊजचं कापड आहे तेही कटिंग करून घ्यायचं आहे. हे पहा, आता इथं एक्स्ट्राचं जे कापड आहे तेही कटिंग करून घ्यायचं. अशा पद्धतीने आपले वरचे दोन्हीही पार्ट तयार झालेले आहेत. आता आपल्याला खालचा पार्ट बॅक नेकचा खालचा पार्ट तयार करायचा आहे. त्यासाठी जे मेन ब्लाऊजचं कापड आहे त्यावरती आपण जे अस्तरचं कापडचं खालचा भाग कट केलेला आहे तो अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. क्वार्टर इंच शिलाई मार्जिन सोडून त्याला टीप मारून घ्यायची आहे आणि हा भाग उलटून त्यावरती पुन्हा एक दाबटीप मारून घ्यायची आहे.
हे पहा, अशा पद्धतीने दापटीप मारून घ्यायची आहे आणि मग जे काही ओपन अस्तरचा अस्तरचं कापड आहे त्याच्या कडेने शिलाई मारून घ्यायची आहे आणि जो एक्स्ट्राचा ब्लाऊजचा कापड आहे तो कट करून घ्यायचा आहे. आता आपण याला बनवणार आहोत खालच्या बाजूने जोडण्यासाठी कमरपट्टी. तर कमरपट्टी रेग्युलर जशी बनवतो सव्वा इंच रुंद आणि जेवढी कमरेची लेंथ आहे तेवढी पट्टी घ्यायची आहे. एका बाजूने फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे. नंतर ब्लाऊजच्या सुईच्या बाजूने ठेवून त्याला अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे आणि मग पट्टी आतमध्ये उलटून घ्यायची आहे. थोडक्यात काय, आपण जे रेग्युलर ब्लाऊजला जसं कमरपट्टी बनवतो तशीच सेम पट्टी बनवून घ्यायची आहे. आणि आता हे पट्टी सुईच्या बाजूने अशा पद्धतीने ब्लाऊजवर ठेवायची आहे. एक क्वार्टर इंच शिलाई मार्जिनवर घेऊन ही पट्टी व्यवस्थित सेट करून घ्यायची आहे आणि त्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने इथे शिलाई मारून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही डबल शिलाई मारू शकता किंवा तुम्ही लेस पण वापरू शकता, पण जसं कस्टमरची डिमांड असते तसं स्टिचिंग करावं लागतं. मी इथे लेस वापरलेली नाही आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही लेस वापरली ना तर सेंटरला तर अजून छान लुक येतो. आणि यावरती डबल दापटीप मारायला विसरायची नाही आहे, ह्याने फिनिशिंग व्यवस्थित होते आणि ब्लाऊज पण परफेक्ट लॉक होतो. आता आपण रेग्युलर जसे टक्स मारतो तशाच पद्धतीने टक्स मारायचे आहेत. दीड इंचचं मार्जिन घ्यायचं आहे, सेंटर पॉईंट काढायचा आहे आणि वरती तुम्हाला उंचीप्रमाणे टक्स घ्यायचा आहे. मी इथे साडेतीन इंच उंच टक्स घेणार आहे, तर मी दोन्ही बाजूला मार्किंग करून घेणार आहे आणि जसे रेग्युलर आपण टक्सची स्टिचिंग करतो त्याच पद्धतीने मी ते स्टिचिंग करून घेत आहे. पाहू शकता इथे दोन्ही टक्सचं मी स्टिचिंग करून घेतलेलं आहे. आता हा ब्लाऊज आपला तयार झालेला आहे. आता आपण जो त्रिकोणी आकार आहे तिथे बटन लावू शकतो किंवा तुम्ही हवं असं लॉक करून घेऊ शकता, पण इथे बटन जर लावलं तर छान लुक येईल. हे अशा पद्धतीने आपला ब्लाऊज तयार झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक.